आणि बरं, तसं विचार जरी करत असाल तर तुम्ही कधी कोणाचा सहारा बनलायत का? हा पहिला मुळात विचार करा.
हा हा पण मुळात पहिला विचार. आणि दोघंच जण राहणार आहे ते पण छानच असतात की. म्हणजे आम्हाला आत्ता हा हे सौभाग्य स्वामींच्या कृपेने मिळालं, आमच्या पदरी मूल आलं म्हणून. पण नसतं आलं तर आम्ही काही असे डिप्रेस आणि बापरे आता आम्ही काय करू असं कधीच झालं नव्हतं. आम्ही आमचा मार्ग बी, आमच्याकडे प्लॅन बी रेडी होता. मग आपल्याला माहिती होतं की केवढं कमवायचं आहे, केवढं हे करायचं आहे, कधी रिटायरमेंट घ्यायची आहे, केव्हा जग फिरायला बाहेर पडायचं आहे. नाहीतर माझे बाबा नेहमी म्हणतात की जेव्हा चणे आहेत तेव्हा दात नसतात आणि जेव्हा दात आहेत तेव्हा चणे नाही आहेत, असं आहे.
ॲक्चुअली चांगली नाही आहे.
त्यामुळे आत्ताचं एज पण असं आहे की मग फिरा, मजा करा, आयुष्य तुम्हालाही एकदाच मिळालेलं आहे ना. Not necessary की समाजाने बांधून दिलेल्या सगळ्या गोष्टी त्या केल्याच गेल्या पाहिजेत, की लग्न केलंच गेलं पाहिजे, मग मुलाला लगेच लग्न झालं तर जन्माला द्यायलाच पाहिजे, मग चला चला दोन वेळेचे डबे भरलेच पाहिजे. कशाला? त्यापेक्षा आपण एवढं कमवूया की घरात एक काम करायला आणि स्वयंपाकाला बाई ठेवू शकू आपण, कारण आपल्यालाही आयुष्य एकदाच मिळालंय ना.
बरं, मला एक विचारायचं आहे, ज्या दोन जी आधीची मुलं होती ज्यांना तू दत्तक घेतले त्यांच्याबद्दल काही शेअर कर.
आत्ता ते त्यांच्या त्यांच्या गावी आहेत, म्हणजे तिथे तिथे आहेत, तिकडे ते एकदम छान हे आहे. दहावीपर्यंतची जबाबदारी त्यांची होती आणि now they are very happy. आणि त्यांचं हो, एकाचं नाव होतं न मनीषा आणि मुलीचं एक मुलगी होती घेतलेली, मनीषा तिचं नाव होतं, आणि दुसरा जो मुलगा होता त्याचं नाव होतं आशिष.
त्यांची नावं फक्त शेअर करू शकते, फक्त नावं, not surname. होय होय, क्या बात है.
सो असे दोघं जण होते.
आशिष, मनीषा आणि रुंजी नाव असं.
रुंजी असं अशा याच्यामध्ये.
आणि चिकू तर आहेच, ती तर चिकू तर मोठी आहे, चिकू सगळ्यात मोठी आहे.
चिकू तर आहे, चिकू सगळ्यांची मोठी. <laughs> So sir complete family, yes yes, this is my complete family.
So this is your complete family.
So आता त्यांचं त्यांचं ते करून ते सेटल आहेत आणि पुढे त्यांच्या शिक्षणासाठी ते कुठे बाहेर फिरतायत. त्यांचे आई वडील आहेत त्यांना.
Okay,
काही याच्यामध्ये असतं की त्यांना आई वडील आहेत, म्हणजे जी मुलगी आहे तिला आई वडील होते, त्यांची परिस्थिती नव्हती, आणि मुलाला आई वडीलच नव्हते, अनाथ होते, त्यामुळे.
right. सो आता ही जी चिकू आहे, जी मांजर आहे तुझी बोल, तिला आता थोडंसं एक वाटलं अरे आता अजून एक घरात मेंबर वाढलाय, सो ती तिच्या जवळपास आसपास फिरणं त्या सगळ्या गोष्टी चालू.
हो
आणि तुला ए बाबा तू लांब राहा, थांब, तुझं नख लागेल, पाय लागेल, हे लागेल, कारण की ती स्किन एक तर सेन्सिटिव्ह असते.
हो हो हो, सेन्सिटिव्ह आहे खूपच खूपच.
सो त्या सगळ्या गोष्टी तुला आता
मला त्या सगळ्या मॅनेज कराव्या लागत आहेत, कारण एक चार महिन्याची होईपर्यंत दोघींचा कॉन्टॅक्ट कमी ठेवायचा आहे आणि that is prescribe by of course doctor, कारण तिचे वॅक्सिन्स व्हायचे आहेत.
ओके.
एकदा वॅक्सिन झाले की मग काहीच कुठेच प्रॉब्लेम येत नाही प्राण्यांच्या बाबतीत. मी जशी प्राणीप्रेमी आहे तशीच रुंजीनेही व्हावं असं माझी फार इच्छा आहे.
नाही, डेफिनेटली, कारण की ज्या पद्धतीने तू हे सगळं करतेस, खरंच एक वेगळा आनंद देणार आहे.
बाकी सगळं तिच्यावर. <laughs> हो हो, खूप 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 खूप.
तृप्त मन खरं तृप्त होऊन जातं हे सगळं ऐकूनच. एवढं छान वाटलं की Definitely असं काहीतरी करावं आयुष्यात.
Correct correct. Yes yes. त्यामुळे त्याही गोष्टी असतात. तर मुळात काय आहे की ना समाधान मिळतं तुम्हाला हे सगळं करताना. तर आणि आत्तापर्यंत मी तसं परत परत तेच म्हणते की मी हे न बोलून करत होते. मग आपण आपलं आपलं काम करत राहावं, बाकीचं जे काय चाललंय ते आपोआप त्याचं फळही मिळते.
केलेल्या गोष्टी. राईट.
आणि फळ मिळावं म्हणून पण नाही, पण एक मानसिक समाधान मिळावं की हां आपण काहीतरी करतोय, देतोय.